प्रत्येक ठिकाणी मार्ग मिळेलच असं कदाचित नसतं. काही ठिकाणी स्वतःच्या हिमतीवर प्रयत्न करून स्वतः मार्ग निर्माण करावे लागतात. यशस्वी होण्याचे स्वप्न जरूर पहा, पण ते पूर्ण करण्यासाठी मेहनत करायला मात्र घाबरू नका. पैशाचा माज हा मैत्रीत आणि नात्यांमध्ये कधीच दाखवायचा नसतो. कारण पैशाचा माज एक वेळ तुम्हाला एकटं पाडू शकतो, पण पैशापेक्षा कितीतरी अनमोल नाती आणि मैत्री असते जी तुम्हाला कधी एकटं सोडत नाही. गरिबीची आणि गरिबांची कधी चुकून चेष्टा करू नका, कारण श्रीमंत व्हायला माणसाला वेळ लागतो, पण गरीब व्हायला वेळ लागत नाही. समजूतदार व्यक्तीसोबत केलेली काही काळ चर्चा ही हजारो पुस्तके वाचण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कितीतरी भावना काही वेळा मनात दडलेल्या असतात, त्या कुणाला तरी सांगाव्या वाटतात, पण नक्की कुणावर विश्वास ठेवावा आणि आपलं मन मोकळं करावं हे कळत नाही. तेव्हा बऱ्याचदा एकटं एकटं वाटतं. डोळ्यात दया, हृदयात प्रेम, चेहऱ्यावर स्माईल आणि ओठांवरती नेहमी सत्य, आवाजात गोडवा आणि पटकन माफी आणि वेळेला मदत, हेच तर आयुष्य जगण्याची कला आहे. परिवर्तनासाठी बदल जरुरी आहे, त्याचप्रमाणे प्रगतीसाठीही बदल खूप गरजेचा आहे. आयुष्यात सुख लोळण घेत असले तरीही एखाद्या नसलेल्या गोष्टीसाठी असलेल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून नसलेल्या गोष्टीत माणसाचं मन अडकून पडलेलं असतं. जीवनात काहीतरी मागण्यापेक्षा काहीतरी देण्याला जास्त महत्त्व असतं, कारण मागितल्याने स्वार्थ आणि दिल्याने प्रेम वाढते. मेहनत, विश्वास आणि सातत्याने केलेले प्रयत्न या जोरावर माणूस यशस्वी होऊ शकतो. जगण्यातील प्रामाणिकपणा आणि वागण्यातील पारदर्शकता टिकवता आली की आयुष्याच्या संभाषणात स्पष्टीकरणाची गरजच भासत नाही. मनात आनंद जपता आला तर आयुष्यातील प्रत्येक क्षण हा एका उत्सवाप्रमाणे साजरा करता येतो. माणूस हा एकटा तेव्हाच राहू लागतो जेव्हा त्याने कष्टाने कमावलेल्या गोष्टी त्याच्या डोळ्यासमोर नष्ट होऊ लागतात, मग ते पैसा असो किंवा नातं असो. माझी स्पर्धा ही दुसरं कोणाबरोबर नसून ती माझ्याबरोबरच आहे ही जाणीव जेव्हा होते तेव्हा सर्वोत्तम निर्मिती होते. गोड फळं देणाऱ्या झाडाला जसे दगड मारली जातात, त्याचप्रमाणे प्रामाणिकपणे आणि माणुसकीने वागणाऱ्या माणसांनाच जास्त त्रास दिला जातो.